कोकणातील लोकांच्या मनात श्रद्धा भाव आहे आणि म्हणूनच कोकणामध्ये गुन्हेगारी कमी आहे आणि ही संस्कृती कायम राखली पाहिजे. इथे देवराया शतकोत्तर टिकून आहेत. श्रद्धाभाव म्हणून निसर्ग टिकून असल्याचे उद्गार जिल्ह्याचे मावळते पोलीस अधीक्षक धनंजय कुलकर्णी यांनी काढले. पोलीस अधीक्षक धनंजय कुलकर्णी यांची मुंबईमध्ये बदली झाली, त्यामुळे रत्न-, रत्नागिरी जिल्हा पोलीस दलातर्फे निरोप देण्यात आलाय. अधिकारी, कर्मचारी, पत्रकार, सामाजिक संस्थांचे पदाधिकारी उपस्थित होते. पोलीस अधीक्षक कुलकर्णी यांच्या कार्यप्रणालीचं सगळ्यांनीच कौतुकही केलंय.
इकडं देवराईची संकल्पना आहे. प्रत्येक मंदिराच्या बाजूला एक देवराई असते, जंगली वाढलेली झाडं असतात आणि त्या लोकांच्या मनामध्ये एक संकल्पना असते, त्या झाडाला जर कुऱ्हाड लागली, <clears throat> त्या झाडांना जर काही नुकसान झालं तर माझं नुकसान होणार आहे. त्यामुळे ती झाडं तोडली जात नाहीत आणि त्या देवराया त्या आजही शतकोन शतके अशा प्रकारचे वाढत असत वाढत आहेत आणि अजूनही ते इकडची निसर्ग संपदा टिकून आहे, त्यामुळे टिकून आहे किशोरजी. म्हणून इथल्या श्रद्धा जो आहे ते आपण जे म्हणतो ना की थोडंसं कदाचित काही वेळा अंधश्रद्धा होत आहेत आहेत मान्य आहे मला त्याच्यामध्ये, पण त्यातला जो श्रद्धाभाव आहे तो फार महत्त्वाचा आहे आणि तो गुण मला वाटतं फार महत्त्वाचा आहे. त्यातले प्रसंग मला किशोरजी अजून आवर्जून सांगायचा आहे. आल्या आल्याच एक दोन तीन महिन्यामध्येच देवरुख पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये एक अगदी टोकावरचं गाव आहे, अगदी कोल्हापूर जिल्ह्याच्या बॉर्डरवरचं, तिथे एक दिवस मंदिराची चोरी झाली, दानपेटी चोरी फोडली गेली. <clears throat> आणि मी म्हटलं आता सारख्या दानपेटी फोडल्या जायच्या म्हणून मी पण गेलो, म्हटलं नाही जाऊन बघायचंच नेमकं काय प्रकार आहे. अगदी गाडी लावून चांगला एक दीड किलोमीटर चालत जाऊन मंदिरात जाऊन बघून आलो. आणि मी तिथे गेल्यानंतर मी सहज म्हटलो, पाटील होता, पोलीस पाटील होते आमचे तिथले इन्चार्ज होते, पोलीस होते कर्मचारी. मी म्हटलं एवढ्या दूर एवढ्या आतमध्ये बाहेरून काही चोर येणं शक्य नाही, हे काय केलंय का? म्हणलं गावातलंच कोणतरी केलं. पोलीस पाटील लगेच उत्तरला, साहेब शक्य नाही, गावकर गावकऱ्यांकडे शक्य नाही. म्हणलं असं कसं तुम्ही बोलता? तुम्हाला इथल्या गावातल्या प्रत्येक माणसाची इथल्या इथल्या देवावर इतकी श्रद्धा आहे की त्यांना माहिती आहे इथे जर मी देवाचं काही वाईट करेल तर उद्या चालून इथं लोळा पांगळा पडेल, माझं काहीतरी बरं वाईट होईल, माझ्या घरातलं कोणतरी जाईल, अशा प्रकारची श्रद्धा त्यांच्या मनामध्ये आहे. आणि म्हणून इथे गुन्हेगारी कमी आहे किशोरजी. कोकणामध्ये गुन्हेगारी कमी असण्याचं काम कारण जे आहे इथला श्रद्धाभाव, देवावरती असलेली प्रचंड अशा प्रकारची आघात अशा प्रकारची श्रद्धा लोकांच्या मनामध्ये आहे आणि खूप चांगल्या प्रकारचा अनुभव मी तो घेतलेला आहे. त्या संस्कृतीमध्ये मला खऱ्या अर्थानं रममाण व्हायला पण आवडतं. मी अनेक सभा समारंभामध्ये अनेक प्रकारच्या उत्सवामध्ये मी सहभागी झालेलो आहे. अगदी आपण पालखी सुद्धा नाचवलेली आहे आणि खूप आनंद येतो काजी साहेब. मला वाटतं ह्या हा जो गुणधर्म आहे हा मला वाटतं कोकणातल्या लोकांनी आपण कायम ठेवला पाहिजे. त्याचा आपण जे काही ही जी परंपरा आहे, आपल्या जी संस्कृती आहे ती कशी पुढे राहील हे निश्चितपणे कायम ठेवलं पाहिजे. त्याबद्दल मी त्यांचा खऱ्या अर्थानं या ठिकाणी जनतेचा मी आभारी आहे. दुसरा एक गुणधर्म जो मला आवर्जून जाणवला तो आहे भूतदया. पशुपक्ष्यांबद्दल, जनावरांबद्दल याच्याबद्दल इतकी प्रचंड भूतदया त्यांच्या मनामध्ये आहे. एक बातमी मी वाचली होती मध्यंतरी, राजापूरमध्ये <clears throat> एक जो ग्रेट हॉर्नबिल, जो इतर कोकणातला पक्षी आहे, मोठ्या चोचीचा पक्षी जो आहे तो इथं बऱ्याच ठिकाणी माझ्या बांगलादेश बंगल्यामध्ये पण त्याची जोडी आहे. इथं आपल्या पोलीस परेड ग्राउंडवरती पण एक जोडी होती, पण ती काही झाडं तोडल्यामुळे आता दिसत नाही ती. परंतु ती एक बातमी आली होती की राजापूरमधल्या त्या झाडावरती एक घरटं हॉर्नबिलच्या एक जोडीने बनवलं होतं आणि ते तिथं ते जोडी राहत होती. परंतु तिथे कुणीतरी फिरस्ता एक वाटसरू आले होते किंवा ते व्यवसाय करणारे लोक आले होते, झाडाच्या बुंद्याशी तिथं ते आपली झोपडी टाकून राहत होते आणि मग त्यांची लहान मुलं ते स्वतः त्यांचा गोंधळ असल्यामुळं त्यांना त्या जोडी जोडीला त्रास व्हायचा. म्हणून तिथल्या गावकऱ्यांनी ठरवलं की या जोडी ही जे काही इथं वाटसरू लोक थांबलेले आहेत त्यांना इथून दूर केलं पाहिजे. आणि त्यांनी त्या लोकांना सांगितलं की त्यांना पक्ष्यांना त्रास होतोय, तुम्ही इथं राहायचं नाही. त्यांना तिथून बाजूला केलं. इतकी प्रचंड श्रद्धा, इतकी इतकी भूतदया त्या हॉर्नबिल पक्षावरती की त्यांना त्रास होऊ नये म्हणून माणसाने पण किती नियम पाळले पाहिजेत अशा प्रकारची भूतदया पाळली जाते. पण कधी कधी थोडासा त्याचा अतिरेक पण होतो. आपल्याकडं खास करून जे मोकाट जनावर आहेत, अर्थात गोमाता, तिचं आपण पालन केलं पाहिजे, त्याचं आपण संगोपन केलं पाहिजे, ह्या गोष्टी निश्चितपणे आहेत. पण कधी कधी त्याच्यावरनं आपण बघतो की मी एकदा आकडेवारी करून दिली होती किशोरजी की जनावरांना धडक देऊन किती लोकांची डेथ झालेली आहे, किती लोक जखमी झालेत किंवा किती गायी जखमी झाल्यात, याची आकडेवारी आपल्याला सर्वांना काढून दिली होती. आता रिसेंटली सुद्धा एक तरुण मुलगा त्याच्यामध्ये परवा एका काळ्या गायीला धडकून मयत झाला.